दोस्तो, हे आहे आपलं पार्टिशन आणि ह्या पार्टिशनच्या माझ्या जागेची प्लायवूडची शीट खराब झाली होती. तर मी ती पावसामुळं आणि हवेनं इतकी खराब झाली की ते आरपार दिसत होतं. तर चला म्हणलं आता आपण एक नवीन शीट बसूया. तर मी हे पूर्णपणे पहिलं घासून घेतलं आणि त्याच्यावर कीटकनाशक औषध मारलं. त्यानंतर मी त्याच्यावरचे मोळे काढले आणि छानपैकी मॅचिंगचा कलर दिला. ह्याला येल्लो कलर दिलाय, ह्याला चॉकलेटी कलर दिलाय आणि पिस्ता कलर दिलाय. तर हे खाली दिसते का, हे प्लायवूडची शीट पूर्वीची माझी खराब झालेली. तर आता मी याच्या बदल्यात नवीन शीट आणलेली आहे, जी सहा एम एम ची, सहा बाय तीन फूट असं काहीतरी माप होतं त्याचं. तर मी दुकानदारकडे गेलो आणि असं असं सांगितलं की मला शीट बसवायची आहे. तर ते म्हणाले सुताराला घेऊन या, पर सुतार किरकोळ कामं करत नाही. तर मग मी मून ब्ल्यू मून कंपनीची ही शीट घेतलेली आहे. त्यांनी मला साडेपाचशे रुपये सांगितले होते. मी जरा बार्गेनिंग केलं आणि पाचशे रुपयाला मला त्यांनी दिली. या शीटची दहा वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहे, म्हणजे ही इतके दिवस ती मजबूत राहणार. तर चला मंडळी, आता आपण ही शीट बसवायला घेऊया. मी सुतारकडे गेलो होतो, पण ते सुतार म्हणाला आम्ही किरकोळ कामं करत नाही, आम्हाला मोठी मोठी कामं लागतात. तर चला आता आपणच सुतार व्हायला पाहिजे आणि बसवायला पाहिजे. तर सुतार काम करण्यासाठी जे आपल्याकडं बेसिक आपल्याला साहित्य असणं महत्वाचं आहे, जसं पॉलिश पेपर, टेप, नंतर हातोडी, पक्कड, कात्री. तर ह्या मी आधी छोट्या छोट्या वस्तू घेतल्या होत्या, ग्राइंडर मशीन, कटर मशीन. आणि मग मी जसं काय परफेक्ट सुतार असल्यासारखं मी व्यवस्थित माप घेतलेली आहेत. चुकलं तर चुकलं, जाऊन दे, आपणच करून घेऊया. तर आता हे मी शीट व्यवस्थित घासत आहे. त्याचे जे कोपरे होते ते व्यवस्थित काढायचे होते, कारण की ही शीट वरच्या बाजूला एकदम तिरकी आहे, त्यामुळं त्याचं माप घेणं मला काय जमत नव्हतं. तरी पण मी केले काम, शंभर टक्के तर केले काम. चला बघूया आता मी कसं काम केलेलं आहे. तर ही अशी व्यवस्थित परफेक्ट बसवलेली आहे आणि आता ह्याला मी प्रायमर मारणार आहे आणि कलर देणार आहे. ह्याला मस्तपैकी असा चॉकलेटी कलर देणार आहे, जो माझ्या आवडीचा कलर आहे. हा बघा, मी आधी प्रायमर मारला जेणेकरून याच्यावर कीड बसू नये किंवा वाळवी लागू नये. आणि हे असा चॉकलेटी कलर दिलेला आहे, किती छान कलर दिलेला आहे. चला तर माझं कौतुक करा, मी मस्तपैकी शीट बसवलेली आहे. केले का नाही मी सुतार काम व्यवस्थित? आपण ठरवले की व्यवस्थित काम करतो. तर बघा, हे आपलं परफेक्ट काम झालेलं आहे आणि मॅचिंग सुद्धा कलरचं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर आपलं हे काम खूपच छान झालेलं आहे. Thank you.